राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या आदेशान्वये सतरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती तथा जिल्हा व अतिरिक्त न्यायाधीश मलकापूर यांच्या वतीने मलकापूर येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केले होते. तर या लोक न्यायालयामध्ये दिवाणी व फौजदारी तीनशे तीन व वादपूर्व प्रकरणे पंधरा हजार त्रेसष्ट असे एकूण पंधरा हजार तीनशे सहासष्ट प्रकरणांचा निपटारा करण्यात आला आहे.
या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये न्यायालयीन प्रलंबित खटले एकूण नऊशे सहा व ग्रामपंचायत कर, पाणी कर आणि बँकांची वादपूर्व प्रकरणं अशी चौदा हजार एकशे सत्तावन्न प्रकरणं या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ठेवण्यात आलेली आहेत. वादपूर्व प्रकरणाशिवाय नऊशे सहा प्रकरणं न्यायालयात प्रलंबित जी लोकन्यायालयात ठेवलेली आहेत, त्याही प्रकरणामध्ये जास्तीत जास्त आपण आपले प्रकरण जर मिटत असतील तर ते सामंजस्याने मिटवावे. लोकन्यायालयामध्ये प्रकरण मिटल्याने आपल्याला ताबडतोब निकाल त्या दिवशी प्राप्त होतो आणि त्या निकालाविरुद्ध कुठेही मग पुढे अपील वगैरे नसते. त्याच्यामुळे कुठेतरी निकालामध्ये अंतिमता येते आणि यामुळे तुमच्या पैशाची बचत, वेळेची बचत, सर्व गोष्टींची बचत होणार आहे आणि तुम्हाला न्यायालयीन प्रकरणं चालवण्याकरिता होणारा शारीरिक मानसिक त्रास आणि वकिलांना द्यावं लागणारी फीस या सर्व गोष्टीतून मुक्तता मिळू शकते. तेव्हा आपण आपले प्रकरणं जर खरंच मिटत असेल, सामंजस्याने मिटत असेल तर ते तडजोडीनं मिटवावं, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो.
न्यायालयातील तीनशे तीन प्रलंबित प्रकरणे पुण्यात आली होती. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर प्रकरणे ही आपसात निकाली निघाली. तडजोड शुल्क सहा कोटी चौदा लाख चाळीस हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांची वसुली झाली. तसेच बँक व वित्तीय कंपनी व ग्रामपंचायत कर यांची एकूण पंधरा हजार त्रेसष्ट वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी दोन हजार पाचशे छत्तीस प्रकरणे निकाली निघाली असून त्यामध्ये तडजोड शुल्क एकतीस लाख सत्त्याण्णव हजार एकशे चौतीस रुपये वसूल करण्यात आले. यावेळी चार पॅनल नियुक्त करण्यात आले होते.
मलकापूर पंचायत समिती अंतर्गत एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायती आहेत आणि ह्या एकोणपन्नास ग्रामपंचायतीच्या जे थकीत खातेदार आहेत त्यांना तालुका विधी सेवा समितीच्या मार्फत राष्ट्रीय लोक अदालत दिनांक सतरा मार्च दोन हजार एकोणावीस रोजी एकूण चौदा हजार एकशे सत्तावन्न खातेदारांना कर भरणेबाबत, घरकर पाणी कराच्या कर भरणेबाबत नोटिसेस ह्या कोर्टा कोर्टाच्या सही शिक्क्यानिशी देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं आज या लोक अदालत लोक अदालतमध्ये जवळपास बावीसशे प्रकरणांचा निपटारा होऊन तीस लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची करवसुली झालेली आहे. या करवसुलीच्या माध्यमातून तालुक्यामधील एकोणपन्नास ग्रामपंचायतीमध्ये जी काही पेंडिंग कामं असतील, रस्ता, दिवा, लाईट, पाणी व प्रलंबित विकास कामं यांना निश्चितच हातभार लागणार आहे. याही पुढे जाऊन ज्या ज्या लोकांनी अद्यापही नोटीसला गंभीरपणे न घेता टॅक्सचा भरणा केला नाही, याबाबत पुढील कारवाई जी करणे आवश्यक आहे, यासाठी निश्चितच तालुका विधी सेवा समिती सकारात्मक पवित्रा घेईल.
राष्ट्रीय लोक अदालत यशस्वी होण्यासाठी मलकापूरचे न्यायालयीन कर्मचारी तसेच वकील संघाचे advocate D M Kolte, advocate Ghanshyam Sharma, advocate Shailesh Joshi, advocate Ravindra Nikam, advocate R K पाटीलसह सर्व विधिज्ञ, मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत गायकवाड व न्यायालयीन कर्मचारी तसेच कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
राष्ट्रीय लोक अदालतीमार्फत तालुका विधी सेवा समितीच्या सहकार्याने आजचा करवसुलीचा तडजोडी तडजोडी अंतर्गत करवसुलीचा कार्यक्रम पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींनी आयोजित केलेला आहे. आजच्या घडीला आतापर्यंत तालुक्यातील एकोणतीस ग्रामपंचायतींनी तीस तीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये करवसुली केलेली असून नागरिकांचा उत्तम प्रतिसाद भेटत आहे. आमचे सर्व ग्रामसेवक आणि जी पंचायत समिती यंत्रणा आहे, तालुका सेव विधी सेवा समितीचे अध्यक्ष, सचिव, सर्व तालुका विधी सेवा समितीचे पदाधिकारी मंडळी यांच्या सहकार्यानं आज मोठ्या प्रमाणात वसुली सुरू आहे. यापुढे अशाच प्रकारे प्रतिसाद देऊन ग्रामस्थांनी करवसुली भरणा करावा आणि ग्रामपंचायत प्रशासनास सहकार्य करावे व आपला जास्तीत जास्त गावाचा विकास घडवून आणावा.
बी एस एन एल मार्फत एकूण चारशे चोवीस लोकांना तडजोडीसाठी आपण नोटीस दिलेल्या होत्या. त्यापैकी एकोणचाळीस केसेस या आजच्या लोकन्यायाच्या पूर्वी कार्यालयात तडजोड करून सोडण्यात आलेल्या आहे व आजच्या दिवशी एकूण सत्तावीस केसेसच्या तडजोडी आप-, आपण केलेल्या आहेत. ग्राहकांना तालुका विधी समितीने एक सुसंधी करून दिलेली होती, त्याचा बऱ्याचशा लोकांनी फायदा उठवलेला आहे. भविष्यात सुद्धा लोक अशाच या तालुका विधी समितीमार्फत आयोजित लोकन्यायाचा फायदा घेतील.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.